हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सकाळी सकाळी मस्त असा म्हणजे उगवत्या सूर्याचा व्ह्यू बघितला ना, खरंच माझा तरी दिवस खूप छान जातो. उगवता सूर्य हा नवीन आशा, नवीन उत्साह, नवीन स्वप्न घेऊन येत असतो आणि हा व्ह्यू खरंच ना मनाला खूप प्रसन्न करतो आणि म्हणजे मी अशी मोटिवेटही होते, चला नवीन दिवस आहे, काहीतरी छान नवीन ट्राय करूयात, आपली तीच स्वप्न पण एकदा नव्याने पूर्ण करायचा जे आहे प्रयत्न करूयात. असं म्हणजे खूप छान, खूप पॉझिटिव्हिटी फील होते असं सूर्योदयाचा व्ह्यू पाहिल्यानंतर. आणि आज आहे सव्वीस जानेवारी. सो माझ्याकडनं तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि तोच साजरा करण्यासाठी जे आहे मी आलेली आहे पिहूच्या स्कूलमध्ये. झेंडावंदन वगैरे झाल्यानंतर छान सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. अगदीच म्हणजे थोडक्यातच आवरला त्यांनी, कारण नुकतंच जे आहे ॲन्युअल फंक्शनही होऊन गेलेलं आहे. त्यामुळे ना म्हणजे अगदीच दहा वाजेच्या तेवढ्यात जे आहे कार्यक्रम आवरला आणि आले मी घरी. आणि आपण प्रत्येक सणासुदीला जे आहे काही काही गोडधोड किंवा असं वेगळं करून खातच असतो. सो प्रजासत्ताक दिन म्हणजे आपला नॅशनल सणच आहे, नॅशनल फेस्टिवलच आहे. सो म्हटलं चला आजही काही विशेष झालंच पाहिजे, म्हणून आज बिट्ट्या करायचं जे आहे मी ठरवलेलं आहे. त्यासाठी ना असं दरदरीत जे आहे गव्हाचं पीठ घेतलं फक्त, त्यानंतर त्यात मीठ, तीळ, ओवा आणि तेल घातलं भरपूर आणि घट्टसर असा गोळा मळून घेतला. बघा, जेव्हा बिट्ट्या करायच्या असतात ना, त्यांचं त्याचं जे पीठ आहे ना ते जरा वेगळं दळून आणत असतो आपण, म्हणजे त्यामध्ये धने की आणखी मका वगैरे हे सर्व काही टाकत असतो. पण ना मी असं काहीही टाकलेलं नाही. कारण सांगते, म्हणजे वेगळं बिट्ट्यांचं म्हणून मी दळून आणलेलंच नाही. तर म्हणजे गिरणीवाल्यांनी इतकं जाळं दळून दिलं ना की ते संपवता संपवता आमच्या नाकी नऊ आले होते. अजिबात पोळ्या व्यवस्थित येत नव्हत्या. मला म्हणजे एक ते दीड तासाआधी जे आहे कणिक मळून ठेवावी लागत होती आणि त्यानंतर जे आहे पोळ्या कराव्या लागत होत्या.
तरीसुद्धा ना व्यवस्थित पोळ्या जमत नव्हत्या आणि म्हणूनच जे आहे बिट्ट्या आठवल्यात. म्हटलं या पिठाच्या बिट्ट्या मात्र छान होतील. आणि कोणी ना याला बिट्टी म्हणतं किंवा म्हणजे बरीचशी नावं आहेत बरं का याला, पण आमच्याकडे बिट्ट्याच म्हणतात. आणि इतक्या इझी आहेत ना, पण चवीला फार छान लागतात बघा. छान असा गोळा मी मळून घेतला, त्यानंतर त्याला भरपूर ऑइल लावलं, छान अशा बिट्ट्या बनवल्या बघा. आमच्याकडे ना म्हणजे मी असं बनवते, बऱ्याच जणी असंही बनवतात आणि काही जणी ना छान अशा पोळ्या लाटून म्हणजे सर्वात मोठी पोळी, नंतर त्यावर छोटी, त्यावर छोटी, त्यावर छोटी असं करत ना तीन चार थर ठेवतात आणि त्यानंतर त्याला असा गोल शेप देतात. म्हणजे कट केल्यावर ना त्या खूप छान बनतात बरं का, पण त्याला भरपूर वेळ लागतो. पण अशा बिट्ट्या ज्या आहेत अगदी इझिली बनतात बघा. आता मी बिट्ट्या इथे वाफवायला ठेवले, बाजूला वरण भाताचा कुकरही लावला आणि कुकर झाल्यानंतर लगेच जे आहे भाजी बनवायला घेतली, कारण आज मला फक्त पाऊण तासात संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे. आणि अशी वांग्याची भाजी बिट्ट्यांसोबत आम्हाला लागते म्हणजे लागतेच. आणि या भाजीतनं म्हणजे तेल थोडं एक्स्ट्राचं घालत असते मी, त्याने ना भाजी खूप टेस्टी बनते, कलरही छान येतो आणि छान घट्टसर भाजी असते ही. जास्त पाणी वगैरे मी काही यात घालत नाही, कारण ही फक्त तोंडी लावायला असते. खरी बिट्ट्यांची मजा तर वरणासोबतच असते. काही जण जे आहे फोडणीचं वरण करतात किंवा वरणाला फक्त तडका वगैरे देतात, पण आम्ही असं म्हणजे नाही करत. आम्ही फक्त जे साधं वरण असतं त्यासोबत त्यासोबत जे आहे बिट्टे जेवतो आणि वांग्याची भाजी मस्त तोंडी लावायला जे आहे वापरतो. सो चला आता बिट्ट्या वाफवून झाल्या, त्यानंतर कट करायचे आहेत. आणि माहिती आहे का कट करायचे आहे ना, आमच्याकडे दोन पद्धती आहेत. एक तर हे तुम्हाला दिसत आहेत बघा, असे मोठे मोठे याचे जे आहेत मी तुकडे करून घेत आहे फक्त. आणि त्यानंतर ना बऱ्याच जणी जे आहेत म्हणजे ही गोल शेपची जी बिट्टी आहे ना ती थोडीशी जी ओव्हल शेपची करतात आणि ना तिचे असे आडवे काप करतात, म्हणजे अगदी ब्रेडचा आकार येतो त्याला. आणि मस्त तेलात तळायच्या ह्या बिट्ट्या इतक्या छान लागतात चवीला, काय सांगू. म्हणजे तळा तळल्या जरी नाहीत ना तरी तशाही फार छान लागतात भाजीसोबत, आणि तळल्या की मग तर विचारायचं कामच नाही. सो मी काही बिट्ट्यांना अशा छान तळून घेतल्यात आणि काही बिट्ट्यांना छान जे आहे ब्रेडच्या शेपमध्ये तळल्या. सोबत मस्त अशी माझी वांग्याची भाजीही बनवून तयार आहे बघा. मी ना अगदी घट्टसर बनवत असते. ही जरा तुम्हाला पातळ दिसत आहे सध्या, पण थंड झाली ना ते ती घट्टसरच होते. आणि थोडंफार जे आहे म्हणजे त्यामध्ये रस्साही आम्हाला लागतो, म्हणजे आईंना लागतो खरं तर. सो चला आता माझ्या भाजी रेडी आहे, सोबत बिट्ट्याही बनवून तयार आहेत. आणि तुम्हाला मी बिट्ट्या बिट्ट्या करते आहे तर जरा वेगळं वाटत असेल खरं, कारण बरेच जण ना याला बिट्टी म्हणतात किंवा दाल ढोकळी वगैरे जे काही प्रकार आहेत ना ते याचेच आहेत. म्हणजे साहित्य वगैरे सेमच असतं, फक्त नावं वेगळी किंवा रूप थोडंफार जे आहे वेगळं असू शकतं. आणि खरं सांगते अगदी पाऊण तासात जे आहे माझ्या सर्व बिट्ट्या भाजी सर्व सर्व रेडी झालं होतं. सर्वांना जेवूही घातलं आणि ही शेवटचं दिसत आहेत तुम्हाला तळताना, ह्या मी माझ्यासाठी तळत आहे. मला ना अशा अगदीच कडकसर जे आहेत बिट्ट्या आवडतात आणि छान अगदी टोस्ट सारख्याच लागतात बरं का. फक्त टोस्ट जे आहेत जरा जास्तच जे आहे अशा पावडरी असतात, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, समजून घ्या तुम्ही आता. सो तशा लागतात, पण बिट्ट्या खरंच मस्त लागतात. आणि साध्या वरण्यावर मस्त तुपाची धार सोडायची, सोबत बिट्ट्या आणि ही वांग्याची भाजी, इतर कशाची खरंच सांगते काहीही गरज पडत नाही. बिट्ट्या बघा तुम्हाला दिसतच आहेत, इतक्या मस्त बनल्यात ना की कायच सांगू तुम्हाला. मस्त जेवण केलं आणि लगेचच जे आहे आम्ही म्हणजे अकोल्याला आलेलो आहोत. पारसला ना म्हणजे हव्या तशा वस्तू काहीच मिळत नाही, त्यामुळे छोट्या मोठ्या प्रत्येक कामासाठी जे आहे आम्हाला अकोला गाठावं लागतं. आणि जे सर्वात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे मला वाण घ्यायचं होतं आज, सो त्यासाठी मी आलेली आहे. आणि हे काही फुलं आहेत जी त्यांनी मला वाणासाठी दाखवलीत, सोबतच काही लिपस्टिक आहेत त्याही छान वाटलं बरं मला. काही साडी पिन्स पण त्यांनी दाखवल्या, म्हणजे अग अगदीच सुंदरही आहेत आणि अफोर्डेबल पण आहेत हे सर्वच ज्या वस्तू त्यांनी दाखवल्यात त्या. आणि मला ना म्हणजे मेकअपच्या शृंगाराच्या वस्तूच जे आहे वाणात द्यायला आवडतात. लिप लायनरमध्ये पण खूप छान क्वालिटी आणि शेडही खूप छान छान होते बरं का. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या इथे, बरेचसे ऑप्शन त्यांनी मला दाखवलेत आणि मला जे पाहिजे ते मी घेतले. घरी गेल्यावर दाखवतेच तुम्हाला काय काय घेतलं ते. आणि त्यानंतर आलेली आहे मी जाऊबाईंकडे, कारण आमच्या रोहितचा झालेला आहे ॲक्सिडेंट काही दिवसापूर्वी. आणि मुलं ना म्हणजे गाडी चालवताना माहीत नाही त्यांना काय वाटतं, ते आईवडिलांचा अजिबातच विचार करत नाहीत. आणि हेल्मेट वगैरे वापरायची तर जणू काही त्यांना लाजच वाटते. आणि बघा असं काहीतरी होऊन बसतं, भयंकर मार लागलेला आहे आणि फक्त चेहऱ्यालाच बरं का, हाताला पायाला कुठेही नाही लागला. त्याच वेळ जे आहे तिथे घालवला. आणि त्यानंतर त्यांच्याच घराजवळ आहे ही छान एक बेकरी आहे. जेव्हा केव्हा आम्ही त्यांच्याकडे जातो ना तर पिहू इथनं कपकेक किंवा मग पेस्ट्रीज वगैरे जे आहे ते घेतच असतो. त्याला केक, पेस्ट्री, कपकेक म्हणजे भयंकर आवडतात आणि इथे ना छान मिळतात, अगदी फ्रेश असतात. आणि त्यांना म्हटलं ना तर आपल्या समोरही ते आपल्याला बनवून देतात.
सो फ्रेंड, आले मी बराच वेळ झाला मार्केटमधनं. आणि चला आता मी वाणासाठी बघा काय काय आणलं होतं. कसं बघा, वाणामध्ये आपण म्हणजे प्लास्टिकच्या बास्केट किंवा डबे वगैरे असं काही देतो किंवा मग स्टीलच्या वस्तू वगैरे दिल्या जातात. पण मी कधीच देत नाही, स्टीलची वस्तू दिली नाही मी कधी, मला आठवत नाही. आणि प्लास्टिकचंही देत नाही, कारण सांगते प्लास्टिक मी स्वतः जास्त यूज करत नाही आणि खूप सारे बाउल वगैरे गोळा होऊन जातात घरी आणि इतके ते यूजमध्ये येतच नाही. आणि स्टीलचं म्हणाल तर आपल्याकडे ऑलरेडी स्टीलच्या वस्तू, प्लेट्स, वाट्या म्हणा ते असतंच आणि सेट सेट असतात. आणि असं आपण म्हणजे वेगळं काही दिलं तर यूजमध्ये येतच नाही, ते कुठेतरी अडगळीत पडून राहतं, मला माहीत आहे. कारण आपल्या घरी सेम कंडिशन असते, आपल्याकडे वाट्या प्लेटा आल्या तर आपण त्या ठेवूनच देतो, कारण सेटमधल्याच ज्या यूज करायला काढलेल्या असतात त्याच आपण काढतो. सो म्हणून मी म्हणजे वाट्या किंवा प्लेट्स स्टीलचंही देत नाही किंवा प्लास्टिकचंही देत नाही मी दरवेळेस ना, कारण आपण वाण देतो आणि वाणात ना शृंगाराची एखादी गोष्ट दिली ना तर ती जरा म्हणजे मला बरी वाटते. मी मागच्या वर्षी छान क्लचर्स दिले होते, त्याच्या आदल्या वर्षी मी सिंदूर दिला होता.
त्याच्या आदल्या वर्षी I think nail paint वगैरे असं काहीतरी दिलं होतं. म्हणजे मी जे बायकांना यूज होईल आणि लगेच मी दिल्याबरोबर त्या यूज करायलाच लागतील ना अशाच वस्तू देत असते. सो त्या सर्व गोष्टींचा विचार करूनच जे आहे मी आजही हे वाण आणलेलं आहे. सो बघा हे फुलं आणलेत मी असे, ओपन करून दाखवते तुम्हाला. खूप सुंदर सुंदर इतका सुंदर कलर आहे याचा की कायच सांगू तुम्हाला. जुळ्यातही लावता येतात किंवा अशा साईडलाही लावता येतात. बघा खूप खूपच सुंदर आहेत. मला ना म्हणजे मी असं विचार करून नव्हते गेले, खरं सांगते काय घ्यायचं काय नाही, पण तिथे जशी मला ही फुलं दिसली ना तशी म्हटलं चला खूप छान आहेत आणि प्रत्येक जण हे यूज करते. तुम्ही सिंग म्हणजे जुड्यातही सिंगल लावू शकता किंवा थ्रीच्या बंचनी सुद्धा असं म्हणजे लावू शकता किंवा असं वरही लावू शकता. कुठेही हे फुलं ना म्हणजे यूज केल्या जातात, कोणतंही छोटं मोठं फंक्शन असलं तरी सुद्धा. म्हणून मी जे आहे हे फुलंच घेऊन आलेली आहे आणि अशी मी तीन डझन आणलेले आहेत. नक्कीच युजफुल आहेत आणि म्हणजे बायकांना ते नक्कीच आवडतील असं मला तरी वाटत आहे. आणि ना हे तीनच पॅकेट होते त्यांच्याकडे आणि म्हणून जे आहे मी असे हे साडेपिनांचे पॅकेट्स घेऊन आलेली आहे. बघा त्या पिना पण खूप सुंदर आहेत आणि यामध्ये सुद्धा दोन डिझाईन्स मिळाल्या मला आणि एक ही डिझाईन आहे. बघा दोन्ही डिझाईन्स खूप छान आहेत आणि अशा वस्तू दिल्या की कसं लगेच यूज मध्ये येतात, ह्या ठेवून राहत नाहीत आणि सो त्यामुळे ना मी अशाच गोष्टी सिलेक्ट करत असते. चला सो हे असं होतं वाणाचं सामान माझं. आणि हळदी कुंकूचा प्रोग्राम कधी आहे हे खरं सांगू का आणखीही फिक्स नाही आहे. खरं तर खरं तर आधी ठरलेलं की बिल्डिंगच्या सर्व बायका मिळून करणार आहोत, पण आणखी त्यांचं काही फिक्सच होत नाही आहे. सो मी विचार केला की करूनच घेते. माझी एक फ्रेंड आहे तर ती बोलली आपण दोघी करू, तर बघू आता आता येईलच ती थोड्या वेळात, काय होतं फिक्स काय नाही ते नंतर कळवतेच तसं मी तुम्हाला. आणि आजचा दिवस ना खरंच खूप बिझी गेला. आधी तर पिहूच्या शाळेत गेली, तिकडनं आल्यावर फक्त पाऊण तासात जे आहे मी पूर्ण बिट्ट्यांचा स्वयंपाक केला, जेवणं केली आणि तसंच घाईघाई मार्केटमध्ये गेलो. जाऊबाईंकडे वगैरे हे जायचं होतं आणि बऱ्याच गोष्टी होत्या. सो चला आता हे सर्व आवरून ठेवते आणि संपूर्ण घर म्हणजे अस्ताव्यस्त पडलेलं आहे, कपडे धुवायचे बाकी आहेत, क्लिनिंग वगैरे मी सकाळी काहीही केलेली नव्हती. सो आता ते सर्व आवरते आणि चला.
सर्व कामं वगैरे आवरल्यानंतर मैत्रिणीला फोन केला, मग ती आली. त्यानंतर आम्ही बऱ्याच वेळ जे आहे डिस्कशन केलं, कसं कसं काय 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 करायचं ते, कारण ती असते म्हणजे ती जॉब करते, सो त्यामुळे ती फार बिझी असते. सो तिला म्हटलं तू काही जास्तीचा लोड घेऊ नको, फक्त तुला काय कसं म्हणजे आयडिया येत असतील तर त्या फक्त मला कळव, काही माझ्या आयडियाज वगैरे करून आपण छान डेकोरेशन करू आणि हळदी कुंकू करू. आणि फायनली जे आहे आम्ही रथसप्तमीचा दिवस जो आहे फायनल केलेला आहे हळदी कुंकवासाठी. मला माहीत आहे फार लेट होईल, पण तरी यावर्षी असंच सही. दरवर्षी मी दुसऱ्या किंवा तिसऱ्याच दिवशी हळदी कुंकू आटपून घेत असते, पण यावेळेस काही मुहूर्तच नाही घेणार. सो चला आता मी छान रेडी झालेली आहे आणि आता जाते हळदी कुंकवाला. आज ना बऱ्याच जणींकडे हळदी कुंकू होतं, कारण उद्यापासून अमावस्या लागणार आहे आणि नंतर मग हळदी कुंकू करायला चालत नाही दोन दिवस, आणि त्यानंतर काही जणी करतात किंवा मग डायरेक्ट रथसप्तमीला केल्या जाते. सो त्यामुळे आज बऱ्याच जणींकडे होतं, बराच वेळ झाला. आल्यावर मस्त जे आहे सर्वांची फरमाईश होती की बेसनच कर, तुम्ही याला पिठलं म्हणत असाल बहुतेक, पण आम्ही याला बेसन म्हणतो. छान मस्त बेसन केलं, पोळ्या केल्या. चला आता जेवून घेतो आणि व्हिडिओ जो आहे इथे संपवतो. तुम्हाला आजच्या माझ्या आमच्या विदर्भ स्पेशल बिट्ट्या कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर प्लीज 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 सबस्क्राईब पण करा. चला मग पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.